त्यांचे घरातून बाहेर पडले होते. त्यांच्यासाठी आम्ही 72 शेल्टर होम्स, तात्पुरती शेल्टर होम शाळामध्ये, मंदिरमध्ये, मंगल कार्यालयामध्ये आम्ही सुरू केलेले आहे. त्यामध्ये 22 सितंबरला 3387 लोक होते, 23 सितंबरला 4449 लोक होते, 24 सितंबरला 5304 लोक होते आणि 25 सितंबरला पूरची तीव्रता कमी झाल्यामुळे, पाणी खाली गेल्यामुळे 25 तारीखला 2534 लोक होते. आता ही जी संख्या आहे ते कमी जास्त होत राहील. शेल्टर होम मध्ये आम्ही सगळ्या प्रकारची सोयी सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे. जे ग्रामस्थ आहेत, गावकरी आहेत, बरेच ठिकाणी त्यांनी स्वतः लोकांना सगळे प्रकारचे फूड, वॉटर, जेवण, पाणी, मेडिसिन किट्स त्यांनी हे केलं आहे. मेडिसिन किट्स जिल्हा परिषदच्या जे आरोग्य विभाग आहे त्यांच्या मार्फत पुरवठा करण्यात आलेला आहे. प्रत्येक शेल्टर होमसाठी आम्ही एक नोडल टीम तयार केला होता, एक नोडल ऑफिसरच्या खाली, सर्कल ऑफिसर किंवा नायब तहसीलदारच्या खाली आम्ही टीम तयार केला होता. एएनएम किंवा आशा वर्कर, किमान एक एएनएम किंवा एक आशा वर्कर प्रत्येक शेल्टर होम मध्ये आम्ही नियुक्त केलेला होता. ड्रिंकिंग वॉटरच्या जार असो किंवा जेवण असो, हे सगळे कंबल, ब्लँकेट हे सगळे आम्ही त्या ठिकाणी पुरवठा केलेला होता. आता कुठल्याही आपत्तीचे 2-3 प्रकारचे स्टेजेस असतात. पहिला जे स्टेज असतो ते बचाव कार्य असतो, तो बऱ्यापैकी आता संपलेला आहे. आता जे दुसरा भाग आहे तो त्याला आम्ही रिलीफ म्हणतो. त्यांना जेवण देणे, चारा पोहोचवणे, त्यांचे गावचे साफसफाई करणे, आरोग्याची सगळी काळजी घेणे. पण यामध्ये आता आम्ही रिलीफच्या स्टेजवर जाणार होतो. पण यामध्ये असा एक अपडेट आहे की उद्या आणि परवा सोलापूर जिल्ह्यामध्ये हेवी रेनफॉलचा फोरकास्ट आहे. धाराशिवमध्ये ऑरेंज अलर्ट आहे उद्या आणि परवा, म्हणजे की व्हेरी हेवी रेनफॉलचा फोरकास्ट आहे. आणि अहिल्यानगरमध्ये पण उद्या आणि परवा हेवी रेनफॉलचा फोरकास्ट आहे. आता धाराशिवच्या ज्या पाणी आहे परांडा तालुक्यामध्ये स्पेशली, ते सीनामधून आमचे तालुका, आमचे जिल्ह्यामध्ये येत असते आणि अहिल्यानगरमध्ये सीना निमगाव बंधारामधून ते करमाळामध्ये पाणी येते. तर म्हणून आता एक शक्यता आहे की पुन्हा एक पूर परिस्थिती सारखं निर्माण होण्याची शक्यता आहे, विशेषतः करमाळा, माढा आणि मोहोळ तालुक्यामध्ये. त्यासाठी सोलापूरचे सर्व जे नागरिक आहेत, विशेषतः हे जे 6 तालुके आहेत, माढा, करमाळा, मोहोळ, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोट, त्यांना माझी विनंती आहे, जिल्हाधिकारी म्हणून माझं आव्हान आहे की जेव्हा स्थानिक प्रशासन, महसूल प्रशासन असो किंवा पोलीस प्रशासन असो, जेव्हा स्थानिक प्रशासन आपल्याला आवाहन करते की आपण आपल्या घरीतून बाहेर यावे, इव्हॅक्युएशनसाठी आवाहन करते, कृपया त्यांची मदत करावी. आपल्या सुरक्षिततेसाठीच आम्ही हे आवाहन करतो आणि आपल्याला बाहेर काढतो. मी अगोदरच सांगितलं होतं की 4002 लोकांना मी बाहेर काढला होता, त्यामध्ये बरेच लोकांना आम्ही जवळपास 1800 2000 लोकांना मी बोटीने काढला. 2000चे जवळपास जे लोक होते ते स्वतः त्यांनी आमची टीम गेली आणि त्यांना पायी पायीने आम्ही पाणीतून बाहेर काढला. मी दोन उदाहरण दिला होता, सीना कोरेगावमध्ये, सॉरी आष्टी कोरेगावमध्ये, मोहोळ तालुक्यामध्ये, जिथे 2 लोकांना 3 वेळी तिथे बोट गेली आणि आम्ही 3 वेळी त्यांना जे टीम होती त्यांना आम्ही विनंती केली की तुम्ही बाहेर या आणि आता पाणीचा स्तर वाढणार आहे, आमच्याकडे मेसेज इरिगेशन विभाग चाललेला आहे, पण ते गेले नाही. आणि शेवटी नंतर आम्हाला 8 तास तिथे NDRF चे जे जवान होते त्यांना अंधारमध्ये सकाळी 6 वाजता त्यांना ते लोक बाहेर काढू शकले. 12 वाजता, 3 वाजता, 4 वाजता माझी आणि तहसीलदारची फोनवर बोलणं झालं होतं की आता त्यांना बाहेर काढू शकतो किंवा नाही काढू शकतो किंवा नाही. शेवटचे ते 6-7 वाजता मी काढू शकलो. फक्त 2 लोकांसाठी एक पूर्ण टीमची एवढा वेळ गेला आणि त्यांचे जे जीव आहे तो पण धोक्यात होता त्यावेळी. तसेच केवळमध्ये वारंवार विनंती केल्यानंतरही जे व्यक्ती होते ते बाहेर आले नाही आणि त्यानंतर 12 तासचे ऑपरेशन रात्रभर करावे लागलं. त्यानंतर जवळपास त्यामध्ये 15 लोक इन्व्हॉल्व्ह होते त्या ऑपरेशनमध्ये आणि त्या 12 तासच्या ऑपरेशनच्या नंतर एक व्यक्तीला आम्ही बाहेर काढू शकलो.